वैजापूर शहरातील चोरट्यांनी शहरातील स्टेशन रोडवरील आयडीबीआय बँकेचे एटीएम फोडल्याची घटना बुधवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत चोरट्यांनी एटीएम फोडत सोळा लाख रुपये लंपास केल्याची माहिती समोर येते. तर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेरावर स्प्रे मारला, यासोबतच विद्युत प्रवाह बंद केला. यानंतर गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडत तिजोरीसह त्यातील सोळा लाख रुपये लंपास केले. या प्रकरणात आयडीबीआय बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक संजीव कुमार बेहेरा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलिसात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. याप्रसंगी वैजापूर पोलीस स्टेशनचे पी आय श्यामसुंदर कवठाळे, योगेश झालटे, स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विजय जाधव, नरेंद्र खंदारे, विठ्ठल डाके, गोपाल पाटील, आनंद घाटेश्वर यांनी घटनास्थळी पाहणी केली. घटनास्थळी श्वान पथकाने ही तपासणी केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करत आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक बरकसे, वैजापूर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.